LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
गोवा आणि मध्य प्रदेश बनावटीची बेकायदेशीर दारूची तस्करी करणाऱ्या दोघांना राज्य उत्पादन शुल्क विभागाने केली अटक. 68 लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त. पिण्याच्या पाण्याच्या बॉक्समधून गोवा आणि मध्य प्रदेश बनावटीच्या दारूची तस्करी करणाऱ्यांच्यावर राज्य उत्पादन शुल्क मिरज विभागाने कारवाई केली आहे. बियर, व्हिस्की, दारूचे बॉक्स आणि ट्रक असा एकूण 68 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आरोपी जमीर अकबर मकानदार आणि शब्बीर अल्लाउद्दीन मकानदार अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. मिरज पंढरपूर रोडवर सापळा रचून सदर कारवाई करण्यात आली आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाचे सांगलीचे अधीक्षक उत्पादन शुल्क प्रदीप पोटे, उपअधीक्षक ऋषिकेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मिळालेल्या गुप्त बातमीच्या आधारे मिरज पंढरपूर राष्ट्रीय महामार्गावरती सापळा लावून कारवाई करण्यात आली. गोवा आणि मध्य प्रदेश राज्य निर्मित विदेशी मद्य भरलेला 6 चाकी ट्रक पकडण्यात आला. विविध ब्रँडचे विदेशी मद्याचे आणि बियरचे एकूण 651 बॉक्स जप्त करण्यात आले. 33 लाख रुपये किमतीचा मद्यसाठा आणि आयशर कंपनीचा 6 चाकी ट्रक असा एकूण 68,41,280 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपी जमीर अकबर मकानदार आणि शब्बीर अल्लाउद्दीन मकानदार यांना अटक करण्यात आलेली आहे. सदर कारवाईत राज्य उत्पादन शुल्क विभागाचे मिरजेचे निरीक्षक दीपक बाळकृष्ण घुगे, राज्य उत्पादन शुल्क विभागाचे मिरजचे निरीक्षक दीपक बाळकृष्ण सुपे, जतचे निरीक्षक प्रभात सावंत, अजय लोंढे, लक्ष्मण पोवार, जयसिंग खोटावळे, उदय पुजारी, इरफान शेख, स्वप्नील आटपाडकर, विनायक खांडेकर, पुंडलिक बिरंगडे, कविता सोपने, शाहीन शेख, स्वप्नील कांबळे आदींनी सदरच्या कारवाईत सहभाग घेतला. सदर गुन्ह्याचा पुढील तपास राज्य उत्पादन शुल्क विभागाचे निरीक्षक दीपक बाळकृष्ण सुपे हे करत आहेत.
आज दिनांक 22 जानेवारी रोजी आमच्या राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या मिरज विभागाला गोपनीय बातमीदारामार्फत खबर मिळाली की मिरज पंढरपूर रोड या ठिकाणी हायवेवरती एक संशयित वाहन, ज्यामध्ये की गोवा राज्यातून आलेली मद्य मोठ्या प्रमाणावर वाहतूक होणार आहे, त्या अनुषंगाने सापळा लावला असता आज कारवाई करून 2 आरोपींना अटक केलेली आहे, ज्याच्यामध्ये टोटल 651 बॉक्स गोवा राज्यातील दारू तसेच महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेली जी विक्रीला गोवा राज्य निर्मित, मध्य प्रदेश राज्य निर्मित असे एकूण 651 बॉक्स पकडण्यात आलेले आहेत आणि 2 आरोपींना अटक करण्यात आलेले आहे. एकूण 68 लाखाचा मुद्देमाल या कारवाईमध्ये जप्त करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास आमचे मिरजचे निरीक्षक श्री दीपक सुपे हे करीत आहेत.
नाही,
कुठनं कुठं आता त्या गोष्टी उघड होतील आता पुढं. डिटेल प्रेस नोट देतो ह्याच्यासोबत आपण सांगण्यापेक्षा.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.